सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 548 बी रस्त्यावर गुप्ता पेट्रोल पंप परिसरात एका भरधाव ट्रॅक्टरने दुचाकीला धडक दिल्याने 18 वर्षीय दुचाकी चालकाचा ट्रॅक्टरचे चाके अंगावरून गेल्याने निधन झाल्याची घटना बुधवार 1 जानेवारी रोजी दुपारी 4:30च्या सुमारास घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग 548 बी हा रस्ता शहरवासियासाठी दिवसेंदिवस अपघाताच्या वाढत्या संख्येमुळे एक प्रकारे मृत्यूचा सापळा ठरत चालला आहे. या रस्त्याच्या कामामुळे वाहनधारक सुसाट वाहने चालवित आहेत. त्यात रायगड कॉर्नर ते पाथरी रेल्वे गेटपर्यंत दुभाजकाला अनावश्यक 18 ठिकाणी रस्ता बंद करण्याचे काम गुत्तेदारांनी टाकून दिल्यामुळे आणि या दुभाजकाचा अनावश्यक रस्ता बंद करण्यास विरोध करणाऱ्यामुळे अपघात वाढले आहेत. अशीच घटना बुधवार 1 जानेवारी रोजी दुपारी 4:30 वाजता गुप्ता पेट्रोल पंप परिसरात घडली. कुबोटा कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक MH 22 AM 2330चा चालक हा रायगड कॉर्नरवरून शहरात भरधाव वेगात येत होता, तर विद्यानगर परिसरातून MH 20 EW 0282 या दुचाकीवरून श्रीराज संभाजी आर्दड, वय 18 वर्ष, राहणार पारिजात कॉलनी सेलू हा तरुण येत होता. या घटनेत दुचाकीवरील तरुण ट्रॅक्टरच्या चाकाखाली सापडून मरण पावला. या ठिकाणी महिन्यापूर्वीच एक शिक्षिका आईसोबत स्कूटीवरून जात असताना झालेल्या अपघातात जबर जखमी झाली होती. तेव्हाच येथील दुभाजकावर सोडलेली मोकळी जागा बंद केली असती तर आज दुचाकीवरील तरुणाचे प्राण वाचले असते. दरम्यान पोलीस हवालदार KR Mulgir यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुरुवार 2 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. दरम्यान मयत श्रीराज आर्दड यांच्या पार्थिवावर तहसील रोडवरील मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत श्रीराज यांच्या पश्चात आई, वडील, एक बहीण असा परिवार आहे. आर्दड परिवाराचा एकुलता एक मुलगा राष्ट्रीय महामार्ग 548 बीच्या करण्यात आलेल्या भोंगळ कारभाराचा बळी ठरला आहे.